जय शिवराय. मी निखिल ज्ञानेश्वर गावडे, नेरुळ पूर्व विभागाध्यक्ष, मनसे. आपण आज या ठिकाणी सेक्टर एक शिवाजी महाराज चौक येथे आपण सर्व शिवप्रेमींना एक आनंदाची बातमी देण्यासाठी उभे आहोत की गेली कित्येक महिने शिवरायांचा पुतळा इथे येऊन स्थानपन्न झालेला आहे, पण काही मंत्र्यांच्या, नेत्यांच्या वेळेअभावी उद्घाटन सोहळा हा रखडलेला आहे. आज आम्ही सन्माननीय मनसे नेते गजानन काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सचिन कदम सहसचिव यांच्या सोबत माझे सहकारी असतील उमेश गायकवाड, चेतन कराळे, सचिन पाटील, सचिन बाबर, आम्ही माननीय आयुक्तांची वेळ घेतली आणि आयुक्तांना निवेदन दिले की येत्या पंधरा दिवसात म्हणजे दिवाळीच्या आधी महाराजांच्या पुतळ्याचे विधिवत अनावरण आपल्याकडून झाले पाहिजे. ही तमाम शिवप्रेमींची आणि स्थानिक लोकांची भावना आहे. या भावनेचा आपण आदर करावा. महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करून राष्ट्राला प्रकाशमान करणाऱ्या या रयतेच्या राजाला ऐन दिवाळीत आपण अंधारात कसं बघू शकतो? या माध्यमातून दिवाळीच्या आधी हा छत्रपती शिवाजी महाराज चौक हा नवी मुंबईत मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई प्रज्वलित झाला पाहिजे आणि महाराजांचं विधिवत पूजन झालं पाहिजे, अशी मागणी आम्ही केलेली आहे. आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरात लवकर ही मागणी आमची मान्य करू असं आश्वासन दिलेलं आहे. तसेच जर महापालिकेकडून, नेत्यांकडून महाराजांचे पुतळ्याचे अनावरण झाले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई व तमाम शिवप्रेमी विधिवत महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करतील अशी मी आपणास ग्वाही सुद्धा देतो.